त्याचीच खोटी फसले देवा, नाही घाबला माझा तो ठाव. नराची नार केली, नारद मुनी झाला का नाही? नराची नार दिव्य कुब्ज सरोवरावरती स्नान करायला गेला. कारण कृष्णाला म्हणला होता, देवा 16 शस्त्र अष्ट नाही का बायका आहे, त्यातली एक मला दिली तर बरं होईल. पण जळी तरी काठी पाशानी भरून उरलेला असा भगवंत त्याला दिसा कंटाळा आला, म्हणून दिव्य कुब्ज सरोवरावरती तो स्नान करण्यासाठी गेला. नराची नार केली अशी माया मी आहे.
नमस्कार, मी सुधाकर कवडे आणि आपण पाहतोय PERFECT NEWS. Maharashtra ही लोककलेची भूमी. इथल्या कणाकणामध्ये महाराष्ट्राची संस्कृती जागवण्याचं काम महाराष्ट्रातील लोककलांनी केलं. अनेक कलाकारांच्या माध्यमातून महाराष्ट्रानं सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यामध्ये स्वतंत्रपूर्व काळापासून अगदी शिवशाहीपासून या लोककलेला राजाश्रय देण्याचा प्रयत्न झाला. या लोककलेपैकीच कलगी तुरा भेदिक हा एक लोककलेचा प्रकार. खरं तर पेशवाईच्या काळापासून याची सुरुवात झाल्याचं लोककलेच्या माध्यमातून सांगण्यात येतं. शेतकऱ्यांच्या मध्ये शिवारामध्ये गाणं गात गात तयार झालेलं गाणं म्हणजे कलगी तुऱ्याचं भेदिक. आणि या भेदिकामध्ये महाराष्ट्रातील अनेक नामवंत शाहिरांनी आपलं नाव कमावलं. भेदिकाच्या माध्यमातून पुढे तमाशाची निर्मिती झाली आणि तमाशामधून कलगी तुऱ्याचं भेदिक गायलं गेलं. ज्या काळात महिला नृत्यांगना नव्हत्या त्या काळात नाचे लोक नाचायचे आणि हे भेदिकाचे कलगी तुऱ्याचे शाहीर गायनाचं काम करायचे. अशा स्वरूपात ग्रामीण भागातल्या लोकरंजनाचा कार्यक्रम चालत होता. पुढं या कलेमध्ये अनेक कलावंतांनी आपलं आयुष्य वेचलं. हो, खरंच आयुष्य वेचलं. अशाच कलावंतापैकी करमाळा येथील शाहीर बन्शी कांबळे यांची आज आपली भेट झालेली आहे. गुरसाळे येथील पंचगंगा महादेवाच्या यात्रेच्या निमित्तानं त्यांचा भेदी गाण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. 82 वर्षाचे हे कलगी तुऱ्याचे कलगीवाले शाहीर बन्शी कांबळे यांच्याशी आपण आज लोककलेच्या संदर्भाने चर्चा करतोय. दादा नमस्कार.
राम राम.
तब्येत कशी आहे?
ठीक आहे.
आणखी वय किती आहे दादा आज आपलं?
51 वर्षे चालू आहे. 81.
81 वर्षाचं वय आहे.
81 आहे.
दादा, 81व्या वर्षी सुद्धा आता आम्ही बघितलं तुम्ही एखाद्या तरुणाला लाजवेल अशा पद्धतीनं कला सादरीकरण करताय.
होय.
काय त्यामागचं रहस्य?
रहस्य म्हणजे का लहानपणापासून ज्या वेळेला मी शाळा मास्तरचा कोर्स नापास झाल्यामुळं 5 मार्कांनी वडील म्हणले हे भेदिक गाणं तरी शिक, म्हणून वयाच्या 22व्या वर्षापासून मी भेदिक गाण्यामध्ये सामील झालो आणि गायनाला वडिलांनी आमच्या शिकवलं.
बर बर. दादा, भेदिक हा जो लोककलेचा प्रकार आहे त्याचा उगम कशा पद्धतीने झाला म्हणता येईल?
हो, ज्या वेळेला शंभू राजू आणि हैबती यांच्यापासून कलगी तुऱ्याचा उगम झालेला आहे.
कलगीचं गाणं कुणी सुरुवात केली?
सुरुवात हैबतीने केली,
हैबतीने. आणि तुर्याचं गाणं
तुऱ्याचं गाणं शंभू राजूने केलं.
काय? हा प्रकार नेमका कलगी तुरा म्हणजे नेमका काय प्रकार असतो?
म्हणजे नवरा आणि बायको, शिव आणि शक्ती, शास्त्र मात्र एक आहे, परंतु या शास्त्राचा भाग शास्त्र एक असताना त्यामध्ये द्वैत, ज्ञानाशिवाय कृती नाही, कृतीशिवाय ज्ञान नाही आणि जोडीशिवाय रुबाब नाही, म्हणून ही जोड ठेवलेली आहे. शास्त्र मात्र एकच आहे, परंतु त्यामध्ये जसे घरामध्ये नवरा आणि बायको असते तसे कलगी तुऱ्यामध्ये स्त्री आणि पुरुष, शिव आणि शक्ती हा भेद त्यामध्ये ठेवलेला.
शिवाची म्हणजे पुरुषाची किंवा पुरुषाची बाजू कुठल्या बाजूचे शाहीर म्हणतात?
पुरुषाची बाजू म्हणजे तुरेवाले म्हणतात.
तुरेवाल्यांनी शंकराचं महात्म्य सांगायचं, पुरुषाचं महात्म्य सांगायचं, आणि कलगीवाल्यांनी शक्तीचं महात्म्य सांगायचं, म्हणजे पार्वतीचं महात्म्य सांगायचं.
हा हा, शक्तीचं भाषण सांगायचं, आत्मा शक्तीने प्रश्न विचारायचा आणि शिवाने त्याचा निर्णय करायचा, असं मूळ स्तंभामध्ये लिहिलेलं आहे.
मूळ स्तंभापासून याची सुरुवात झाली.
हा,
आणि हे काव्य करत असताना आणि आम्ही बघितलं, मगाशीपासून आम्ही बघत होतो, यामध्ये बऱ्यापैकी शास्त्राचा ग्रंथाचा आधार घेऊन एकमेकांच्या मध्ये वाद निर्माण झालेला आम्हाला बघायला मिळाला. ही संकल्पना नेमकी काय?
कल्पना म्हणजे ज्ञान हे सर्वांना दिलं पाहिजे आणि त्यामधून समाजाला बोध झाला पाहिजे आणि जे डोक्यावरून जो विषय जाणार त्याच्यातून आम्ही समजून सांगल असा विषय त्यांच्या समोर पब्लिक समोर सोडतो आम्ही.
दादा, या कलेला सर्वसाधारणपणानं महाराष्ट्रात कधी सुरुवात झाली असं सांगता येईल? नेमकं त्याचा कालावधी काय सांगता येईल का?
कालावधी 1700 साल,
1700 साली, म्हणजे शिवरायांच्या नंतरच्या शंभू महाराजांच्या म्हणजे पेशवाईच्या कालावधीमध्ये ही कला महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आपल्याला बघायला
1700, हा, पेशवाईच्या काळात हा झालेलं आहे. ज्या वेळेला छत्रपती शाहू महाराज त्यांचा जन्म होता त्यावेळेला हैबतीला त्यांच्या नामस्मरण, त्यांचे जे नामकरण विधी होते,
मिळतं. शंभूराजांच्या नामकरणाच्या विधीला म्हणजे शंभूराजाच्या बारशाच्या कार्यक्रमाला शाहीर हैबतीला बोलवलं होतं दरबारामध्ये आणि त्यांनी गायन केलं होतं असं पुराणामध्ये
हा गायन केलं होतं शाहू महाराजाच्या
शाहू महाराजाच्या नामकरणाच्या कार्यक्रम त्यावेळेस पासून ही कला सुरू झाली.
नामकरणाच्या वेळेला. कला सुरू आहे.
ग्रामीण भागामधल्या यात्रा, उत्सव, अनेक कार्यक्रमामधून या कला साधारणतः किती संच महाराष्ट्रामध्ये काम करतात अशा पद्धतीने?
संचमध्ये बरेचसे शाहीर आहेत.
बर,
हा, माझ्या जवळ जवळजवळ त्यांच्या माझी यादी जवळजवळ 100 पार्ट्या असतील अंदाजे.
बर बर.
हा,
आणि ही जी परंपरा तुमची गाण्यांची, गीताची, ती पुढे कशी चालते दादा?
पुढे कसे चालत म्हणजे आता आधुनिक पद्धतीवर आता दुनिया बिग ही झालेले आहे, सुशिक्षित झालेले, त्यांना हे कळत नाही म्हणून त्यामध्ये त्यांना कळल या भाषेत आम्ही स्वतः काव्य काय केलेलं आहे.
नाही, आता मगाशी मी बघितलं होतं, ही आपली काही जुनी दप्तरं दिसतात दादा, ह्या वह्या आहेत, ह्या नेमक्या कशाच्या वह्या आहेत आणि या कुणी लिहिलेल्या आहेत?
हो हो,
ही कवनं यामध्ये जे दिसतात आपल्याला, ही कवनं कुणी लिहिलेले आहेत?
एका बऱ्याचशा शाहिरांचे याच्यात कवन आहेत.
बर
हैबतीचे आहे, शंकर बीडकर आहे, अजून मराठवाड्यातल्या शाहिरांचे आहेत, ते कोकणातल्या शाहिरांचे आहेत. परत राधानगरी तालुका, कोल्हापूर, मिरज, सांगली, कोल्हापूर, सातारा, बेला, आळाफाटा, मुंबई
बर. ह्या भागामध्ये ही कला चालते.
काला चालते.
महाराष्ट्रातल्या सगळ्याच भागामध्ये भेदिकाचा प्रकार आपल्याला चालताना दिसतोय.
हो,
जुन्या काळामध्ये या कलेला राजाश्रय मिळाला होता. तुम्ही सांगितले की शाहू महाराजांच्या नामकरणाच्या विधीला देखील हैबती बाबांचं अशा पद्धतीचं कवन झालेलं होतं.
आलते
आज या महाराष्ट्रामधल्या ज्या लोककला आहेत त्यांना तसा प्रतिसाद मिळतोय का दादा?
हा मिळतोय की काही ठिकाणी, काही भागामध्ये.
बर
आपल्या भागामध्ये त्रोटक झालेला आहे, परंतु जुन्नर, मंचर, त्या बेला, आळाफाटा, मुंबई, कोल्हापूर, राधानगरी तालुका या भागामध्ये बरेचसे शाहीर आहेत. आणि उद्या माचनूरमध्ये फड आहे, त्या ठिकाणी नामांकित शाहीर कोल्हापुराकडले येतात, बऱ्याचशा ठिकाणचे त्या ठिकाणी येतात.
बर. नाही नाही, आता एकंदरीत भेदिकाचा जो प्रकार आहे, सुरुवातीच्या कालावधीमध्ये तमाशामधून शाहीर भेदिकाचा कार्यक्रम करायचे कलगी तुऱ्याचा, आणि नाचे लोक जे होते, महिला नृत्यांगना पूर्वी नव्हत्या तमाशामध्ये, नाचे लोक साडी नेसून नाचायचे.
हा, नव्हते. हो,
त्यामधून पट्टे बापूरावांच्या सारखे शाहीर असतील, सगन भाऊ सारखे शाहीर असतील, राम जोशी सारखे शाहीर असतील, यांचे अनेक कवन महाराष्ट्रानं ऐकली, अमर शेख असतील.
अमर शेख
त्यानंतरची जी पुढची पिढी आहे किंवा पुढची परंपरा आहे त्यामध्ये कवन लिहिण्याचं किंवा अशा पद्धतीची गीत रचनेची प्रक्रिया आज चालू आहे का? का जुन्या गाण्यावरतीच ही परंपरा पुढे चालू आहे?
चालू आहे. नाही, काही शाहीर जुन्या गाण्यावर चालतात, जे माझ्यासारखे जे शीघ्र कवी आहेत ते ग्रंथ आधारे काव्य करू शकतात.
दादा, आपण किती कविता अशा पद्धतीने भेदिकामध्ये लिहिले?
बरेचसे केलेले आहेत, स्वतः स्वतः लिखाण केले.
बर, तुम्ही स्वतः लेखन करता त्याचं. आणि आज तुमचा मुलगा सुद्धा मला वाटतं शाहीर नंदकुमार म्हणून तुमच्या नंतर आता बऱ्यापैकी गायनाचं तो काम करतोय.
हो,
पुढच्या पिढीमध्ये ही कला जात असताना तुम्ही समाधानी आहात का दादा?
समाधानी आहे ना. आता मुलगा गातो म्हणल्यावर मग काय जरा जरा
नाही नाही, पण त्याला यामध्ये आणखी संधी निर्माण होईल किंवा कालाच्या ओघामध्ये अनेक लोककला आता लोप पावत चाललेत किंवा नष्ट व्हायला लागलेत.
हो,
मनोरंजनाची साधनं ज्या काळात नव्हती त्या काळामध्ये या गायनाला गावागावामधून उत्साहानं प्रतिसाद मिळत होता, पण तशा पद्धतीचा प्रतिसाद आज लोकांमधून मिळताना दिसतोय
प्रतिसाद दिसतो ना काही ठिकाणी, बऱ्याचशा ठिकाणी.
का?
हा,
शासनाकडनं दादा काय अपेक्षा आहेत लोककलावंतांच्या बद्दल?
शास्त्राकडून अपेक्षा पहिलं कमी होतं, आता 5,000 रुपये महिना देतात. त्याला वयाची अट आहे. 50 वर्ष वय लोटल्यानंतर त्यांना कलाकार, वृद्ध कलाकारांना मानधन दिलं जातं.
वेळेत मिळतं का दादा ते मानधन? दर महिन्याला मिळतं का तुम्हाला?
होय होय होय, मिळतं.
म्हणजे शासनाच्या या कलावंतांच्या बाबतीमध्ये तुम्ही समाधानी आहात?
समाधान आहे.
आणखी किती वर्ष तुम्ही काम करू शकाल?
आता काय ते जे आपलं आयुष्य जे लिहिलेलं ब्रह्मदेवाने ते ते जिथपर्यंत आपला जोपर्यंत आवाज आहे तोपर्यंत गाणार. हा, पण ज्या दिवशी आवाज संपेल त्या दिवशी राव.
तुरेवाल्या शाहिरानं कलगीवाल्याला एखादा प्रश्न विचारायचा, कलगीवाल्यानं त्याचं उत्तर द्यायचं, नंतर कलगीवाल्याला प्रश्न विचारायचा, तुरेवाल्यानं एखादा प्रश्न. दादा, आता आम्ही ऐकलं, पण तशा पद्धतीची एखादी झलक.
पत्नी म्हणे पतीला, स्वामी तुम्ही बाजारात जावा, तीन वस्तूची नड लागली मला, मला आणून द्यावा. तीन वस्तू कोणत्या ध्यानामध्ये ठेवा, साखर गुळापेक्षा गोड वस्तू मला आणून द्यावा. दुसरी वस्तू तुम्हा सांगते ध्यानामध्ये ठेवा, सोन्यापेक्षा अधिक पिवळी ती वस्तू आणून देवा. तिसरी गोष्ट तुम्हा सांगते, नका करू हेवा देवा, तुमच्यापेक्षा सुंदर नवरा घरी घेऊन यावा.
वा वा.
काय वस्तू दिल्या वस्तूचे नाव सांगावा.
हा महिलेनं
बापू लक्ष्मण म्हणे वस्तू ह्या तर्कज्ञानी हवा.
म्हणजे हा महिलेनं म्हणजे कलगीवाल्यानं तुरेवाल्याला विचारलेला प्रश्न.
विचारलेला आहे.
तर श्रोते हो, हे होते शाहीर बन्शी कांबळे. महाराष्ट्रामध्ये लोप पावत चाललेला अनेक लोककलावंता लोककला जगण्याचं काम, जपण्याचं काम आयुष्यभर या माणसानं केला. अख्खा महाराष्ट्र उभा आडवा पालथा घालून जिथं जिथं कार्यक्रमाची संधी मिळेल त्या त्या ठिकाणी या माणसानं लोककला जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न केलेल्याचं त्यांच्या मुलाखतीमधून सांगितलं. महाराष्ट्रातल्या अशा लोककला जिवंत ठेवणाऱ्या कलाकारापैकी बन्शी कांबळे यांचं नाव निश्चितपणानं घेतलं जातंय. आणि शासनानं आता ज्या वृद्ध कलावंतांच्यासाठी योजना सुरू केलेल्या आहेत मानधनाच्या, त्याच्यामध्ये देखील ते मानकरी आहेत, त्यामुळे ते सध्या समाधानाचं जीवन जगतायत. या आणि अशाच लोककलावंतांच्या भीतीसाठी आणि महाराष्ट्रातील लोकसंस्कृतीच्या बाबतीमध्ये आपण अनेक कलावंतांना भेटणार आहोत. त्यासाठी पाहत रहा परफेक्ट न्यूज. धन्यवाद.